निमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य माऊलीकरांचं ओपनचं या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. चला बैलगाडी मालक, गाड्या नोंदवा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा.
मोबाईल शेट काय पहिल्या गाठात आहे काय? एकच गाडी आहे बहुतेक. कोण आहे आज पायरा? वजीर. मित्रांनो, राणांचा बाली पण आलाय. कुठला आहे बली? बैल कुठला आहे? जलवा. कुठला आहे? जालना मधून आला वे. बैला नाव आहे चंद्या. कुणा बरं पायराज? घरची गाडी घेऊन आलाय. हे मैदान कसं पडलं तुम्हाला मैदान? बैलच कडे करून ठेवला वे. बरं, हात लावून बरं. वाजरचा साजन आणि बवाल मित्रांनो आलाय. शंभू पण आलाय. कुणा बरं आहे नियोजन? पिस्टन आणि शंभू गाडी पळणार आहे मित्रांनो. पुणे कोणेगाव, कोणेगावचा रॉकी. मित्रांनो, कोणेगावचा रॉकी. कोणाबरोबर आहे नियोजन काय? मालकालाच माहीत. बरं. काय भावानो? सोमेश्वर. ह्याचं नाव काय? भुजानी. अशी गाडी पळणार आहे का? पैरे. तर मित्रांनो, चित्रीचा बाब्या डॉन आणि ही लक्षा. कोणाबर आहे पायरा काय बाब्याचा? होय, माऊली. वादळ गाव कलेडोनचा वादळ आला मित्रांनो. बसला नाही वादगड्या. कुठला हो सोन्या? सासवडचा सोन्या आला मित्रांनो. कोणाबर आहे नियोजनास? रॉकी. कोणी गावचा रॉकी? लक्षा. पिंगळीचा, पिंगळीकरांचा लक्ष. बारक्या कोणाबर आलाय आज? कोणाचं लक्ष? आणि ह्यो लक्ष लक्ष जोडी पडणार आहे मग? होय. महादेव कोणाबरोबर आहे? माणिक. होय. आणि महादेव आणि लक्षा. बरं, आणि ह्याचा बॉम्ब. होय. मित्रांनो, मस्तपैकी जेवण चाललंय इथं बघा. आणि जेवायला जेवा जेवा. बाबा, काय चाललंय? कुठली बैल आणली त्यात? बिदालची. ह्या वयात अजून बैलगाडी येणार?
पहिल्यापासून नव्ह का? गाव कुठलं पाहुणं? लेंगऱ्याचा बैल.
काजू.
लेंगऱ्याचा काजू. मित्रांनो, कुणाबर आहे नियोजन आज? चित्तीच्या लक्षावर. ही कोण आहे? गजा. मित्रांनो, गाड्याची मस्ती कशी चालली बघा, कशी मस्ती आहे. काय बैलात नाव? तिऱ्या. कुठून आणलं काय? गाव कुठलं? सुळेवाडीचा. लय मस्ती करते हा? मारते का? तर हो हो. मित्रांनो, इथं कोण नाही. गुरसाळ्याचा तुफान आला मित्रांनो. मारते का? मारते का? घाणवडकरांचा भारत आणि मित्रांनो सर्जा. मादळ मुट्टीकरांचा मल्हार. काय चाललंय? छकडा बांधायचं.
काय आता करायचं पाहुणे?
हे आपल्या जाय टायमाला ही पॅक पाहिजे. बावऱ्या, ह्याचं नाव आहे नांद्या. मध्ये मित्रांनो बाकासूर पाहायला पाऱ्याच्या मैदानात नव्हा का? नंद्या आणि बावऱ्या भाऊ भाऊ आहे काही. शिंगणगावचा रायबान आला मित्रांनो. पारेगोटीकरांचा बादल आला मित्रांनो. हे भारत केसरी लक्ष्मणराव पण आला मित्रांनो. लक्ष्मणराव आणि अंजीर मुंबईचा पाळणार आहेत मित्रांनो आज. तासगाव लिमकरांचा राया आणि कलेडोनकरांचा रुस्तुम. लिमचं शंकर आणि हरण्या मित्रांनो. नो बघा बाहुल्या सध्याचा वेगाचा बादशाह, दोन्ही खांदी पब्लिकचं बिताड. सोमनाथ साळुंके यांचा राया ना बाहुल्या. खरंच मित्रांनो, आता वेगानं पळतंय दोन्ही खांदी पब्लिकनं. तेचा चंद्र पण आला मित्रांनो बघा. माळशिरसकरांचा हरण्या. हा, एक शिव, एक शिवकरांचा नाव काय माहीत नाही मित्रांनो. इकडेकरांचा हे हरण्या. मावळकरांचा हरण्या. कधी पायरा कोणा बरं आहे आज?
ते जे आहे वाटेगावचं, वाटेगावचं ड्रायव्हर आहे ना.
बाहेर ड्रायव्हर, हां. तेजा. कसं नियोजन झालं काय?
ते नियोजन परवीन कालगावकरांनी केले.
ओके. माऊलीचा शंभू, वजीर आणि बाकासूर आता एवढ्यातच गटपास झालीत.
आता सध्या मला वाटते प्रत्येक मैदानात एक दोन एक दोन नंबर आहे.
हो, एकदम.
एक नंबरच मला वाटते लागत.
5 मैदानात एक नंबर आहे.
5 मैदानात एक नंबर ह्या महिन्यात, ह्या 1.5 महिन्यात मित्रांनो.